अतिवृष्टीमधील शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा तसेच संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टीतर्फे उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. सन 2019-20 या वर्षात Morshi तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. दापोरी, हिवरखेड आणि मायवाडी शेत शिवारातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती. राज्य सरकारतर्फे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी Morshi तालुक्यात शेतकऱ्यांना देण्यात आला. दापोरी, हिवरखेड, मायवाडी परिसरातील पात्र शेतकऱ्यांना डावलून ज्या शेतकऱ्यांकडे शेतीच नाही अशा शेतकऱ्यांना लाखो रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली होती. हिवरखेड महाराष्ट्र बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे Morshi महसूल कार्यालयातील गैरव्यवहार चव्हाट्यावर आला आहे. महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोतवालाला हाताशी धरून अपात्र शेतकऱ्यांच्या नावावर नुकसान भरपाई काढून टाकण्यात आली होती. पण हा प्रकार उघडकीस आल्याने महसूल विभागात कोणत्याच पदावर कार्यरत नसलेल्या कोतवालाने अंदाजे 5 लाख रुपयाचा भरणा Amravati येथील बँकेत केल्याने या प्रकरणाला उलट कलाटणी मिळाली आहे. कोतवाल पांडुरंग गेडाम यांची चौकशी करावी तसेच या भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या वादग्रस्त तहसीलदार सिद्धार्थ मोरे व अन्य कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टीच्या वतीने नायब तहसीलदार कृष्णराव ठाकरे यांना देण्यात आले आहे. यावेळी भारतीय जनता पक्षातर्फे जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रवीण राऊत, किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष अशोक ठाकरे, ज्योतिप्रसाद मालवीय, रवी मेटकर, लांजेवार यांच्यासह मोठ्या प्रमाणावर भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शेतकऱ्यांना उभारी देण्याकरिता शासनाकडून जी रक्कम पाठवल्या जाते ती रक्कम महसूल विभागाच्या गललठ्ठ पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जर फस्त केली तर शेतकऱ्यांच्या माथी फक्त मरणाशिवाय दुसरा उपाय राहणार नाही आणि हे चालणार नाही. भारतीय जनता पक्ष हे सहन करणार नाही. म्हणून हा जो मायवाडी क्षेत्रामधील मायवाडी, भाईपूर, दापोरी ह्या एरियामधील शेतकऱ्यांवरती जो अन्याय झाला, जे शेतकरी नव्हते आणि ज्यांच्याकडे क्षेत्र कमी असताना त्यांच्या नावावरती लाखो रुपयाचे बिलं काढले आणि बिलं काढल्यानंतर जेव्हा भारतीय जनता पक्षांनी हा घोटाळा उघडकीस केला, त्या उघडकीस केल्यानंतर एक पांडुरंग गेडाम नावाचा व्यक्ती येतो आणि तो पैसे महसूल खात्यामध्ये जमा करतो. हा महसूल खात्यामध्ये रक्कम जमा करणारा पांडुरंग गेडाम कोण, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. महसूल विभागाचा तो कर्मचारी नसताना सुद्धा महसूल विभागामध्ये एवढे मोठे पैसे जमा करतो, याचा अर्थ या ठिकाणी प्रचंड घोटाळा झालेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो, SDO साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, तहसीलदार साहेब आणि त्या कटामध्ये सहभागी असलेल्या सर्व लोकांवरती गुन्हे दाखल करावे आणि जे 2019-20 मध्ये जे लाभार्थी याच्या रकमेपासून वंचित राहिले, मोबदल्यापासून वंचित राहिले, त्या सर्वांना या मोबदला वितरित करावा. आणि कोरोनाचा काळ आहे, लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर सोमवारी डॉक्टर अनिलजी बोंडे, माजी कृषी मंत्री यांच्या समक्ष, यांच्या नेतृत्वात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करणार आहे आणि या आंदोलनामध्ये जेही पर्याय उपटतील त्याकरिता सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. धन्यवाद.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.